एसटी आंदोलनावरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी महायुती सरकारवर सडकून टीका केली. आम्ही सत्तेत असताना एसटी महामंडळाला एक हजार दोनशे कोटी रुपये दिले होते, मात्र सध्या केवळ आश्वासनांची खैरात दिली जाते असा टोला वडेट्टीवारांनी लगावला. गुणरत्न सदावर्तेंवर देखील त्यांनी यावेळी टीका केली. सणासुदीच्या काळात ग्रामीण जनतेला वेठीशी धरू नका असं आवाहन सुद्धा वडेट्टीवारांनी केलं.
आता केवळ आश्वासनाची खैरात आणि कर्मचाऱ्यांना कुठलंही प्रोटेक्शन नाही. त्यामुळे ज्या बैठका झाल्यात आणि जो मोठ्या चष्म्याचा एक मोठ्या भिंगाचा माणूस पुढे आला आणि त्यावेळेस त्या आंदोलनाला वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. शरद पवार साहेबांच्या बंगल्यावर त्यावेळेस आंदोलन केलं गेलं किंवा त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम झालं. आता काय करताय? आणि ग्रामीण भागातील माणसाला वेठीस धरण्याचं काम सरकारनं करू नये आणि त्वरित हा संप सोडवला जावा.